नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील सत्यगणपती या ठिकाणी सकल मराठा बांधवांच्या वतीने नांदेड येथे जरांगे पाटील यांच्या बैठकी निमित्त आज रोजी या ठिकाणी आयोजन बैठक करण्यात आलेली आहे. अर्धापूर तालुक्याची आपण पाहू शकता, संबंध अर्धापूर तालुक्यातील मराठा बांधव या ठिकाणी जमलेले आहेत.
5 दिवसात सगळं होतंय. उद्यापासून सुरू करा तुम्ही जनजागृती. 5 दिवसामध्ये सर्व जनजागृती होऊन जाते आणि त्या लोकांना लवकर पोहोचवण्यामध्ये समजा देऊळ आहे तर 9 वाजता आपला
आपण गावावर चार चार पोते, चार चार पोते तयार करू. पोतं भरलं तिथं कडेला ठेवून द्यायचं.
बरं आहे, त्याच्या निमित्तानं ते बाहेर तरी कुठं काय फिरणार आहे.
स्टॉल पशी दोन चार पोते ठेवू.
दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मराठा आरक्षण मराठा आरक्षण, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
जाणून घेऊया की उद्या नांदेड येथील जी बैठक आहे जरांगे पाटील यांच्या बैठकीच्या माध्यमातून अर्धापूर शहर तालुक्याची आज बैठक लागलेली आहे. नांदेड जिल्ह्याच्या बैठकीचं आयोजन काय आहे, कशा पद्धतीचं आहे, आपण जाणून घेऊया.
दिनांक 8 जुलै 2024 रोजी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे नांदेड येथे मराठा आरक्षण संवाद शांतता रॅलीसाठी येणार आहेत. ही शांतता रॅली मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये होणार आहे. तिची सुरुवात 6 जुलै रोजी होणार असून 13 जुलै रोजी संभाजीनगर या ठिकाणी या रॅलीचा समारोप होणार आहे. आणि त्याच अनुषंगानं दिनांक 8 जुलै रोजी नांदेड या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे शांतता रॅलीसाठी येणार आहेत. ज्याप्रमाणे लाखोचे मुकमोर्चे निघाले होते, त्याचप्रमाणे ही मराठा आरक्षण संवाद शांतता रॅली असेल. या रॅलीमध्ये गावातील प्रत्येक गावातील महिला, पुरुष, लहान मुलं, बाळं आणि सर्वच बांधव या रॅलीमध्ये सहभागी असणार आहेत. ही रॅली अतिशय शांततेच्या पद्धतीनं आणि शिस्तीनं करायचं काम हे प्रत्येक बांधवाला करायचं आहे. आणि त्याच अनुषंगानं आम्ही अर्धापूर या ठिकाणी अर्धापूर तालुक्यातील सकल मराठा समाज बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. या आमच्या अर्धापूर तालुक्याच्या वतीनं 8 जुलैच्या संवाद शांतता रॅलीसाठी आम्ही जे आमच्या अर्धापूर तालुक्यामध्ये जे मराठा सेवकांची जी टीम आहे ती 500 मराठा सेवकांची टीम या नांदेड येथील संवाद शांतता रॅलीसाठी अर्धापूर तालुक्याच्या वतीनं असणार आहे. त्याच पद्धतीनं अन्नदानाचं जे काम आहे ते अर्धापूर तालुक्यातून 5000 भाकरी ठेचा या पद्धतीनं आम्ही त्या संवाद शांतता रॅलीसाठी अन्नदानासाठी आम्ही सज्ज आहोत. आणि जे काही स्वच्छतेच्या आणि शिस्तीच्या ज्या काही गोष्टी असेल त्यासाठी अर्धापूर तालुका हा सक्षम झालेला आहे. या तालुक्यामध्ये आज जवळपास प्रत्येक गावातून मराठा बांधव आलेला आहेत आणि आमचं नियोजन ठरलेलं आहे उद्यापासून येत्या 7 तारखेपर्यंत, 7 जुलैपर्यंत प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही या शांतता संवाद रॅलीचं जनजागृती करण्यासाठी फिरणार आहोत. प्रत्येक बांधवाला जाऊन मराठा आरक्षणाचं महत्त्व सांगणार आहोत. आणि जी काय आज महाराष्ट्रामध्ये स्थिती आहे, काही लोक, राजकारणी लोक जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. या अनुषंगानं मराठा समाज हा ही शांतता रॅली काढणार आहे आणि या रॅलीसाठी जिल्ह्यातील प्रत्येकालाच, अर्धापूर तालुक्यातील प्रत्येकाला मी आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं आपल्याला यामध्ये सहभागी व्हायचं.